नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खजुराचे लाडू. खजुराचे लाडू बनवण्यासाठी आपण फक्त चार इन्ग्रेडियंट्सचा वापर करणार आहोत. इथे मी खजूर घेतले आहेत बारीक कट करून, खोबरं घेतलं आहे, हे खोबरं मी छान किसून घेतलेलं आहे, थोडीशी खसखस घेतलेली आहे आणि मनुके घेतलेले आहेत. चला तर मग आज आपण बनवूयात खजुराचे पौष्टिक असे लाडू. सर्वात आधी आपण खोबरं छान भाजून घेऊया. नॉर्मल भाजायचं आहे फक्त, खूप जास्त लाल करायचं नाही किंवा करपवायचं देखील नाही. तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं छान भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. याच पॅनमध्ये आता आपण खसखस देखील भाजून घ्यायची आहे. खसखस पण आपली छान भाजलेली आहे. आता आपण हे काढून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे खजुराचे तुकडे टाकायचे आहेत आणि हे एकदा फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. आता यामध्ये खोबरं टाकायचं आहे आणि खसखस देखील. अजून एकदा हे छान फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. तुम्ही पाहू शकता हे छान बारीक झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे मिश्रण चिकट असल्यामुळे लाडू वळायला खूप सोपे जातात. यामध्ये मी थोडंसं खोबरं ॲड करत आहे आणि मनुके. तुम्ही मनुके स्किप देखील करू शकता. आद्याला मनुके फार आवडतात म्हणून मी येथे मनुके टाकत आहे. आता हे सगळं छान एकजीव करून घेऊयात. खूप छान, तुम्ही पाहू शकता हे मिश्रण किती छान बनलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे लाडू वळून घेऊयात.
आद्याला खजुराचे लाडू प्रचंड आवडतात. सर्व लाडू या प्रकारे बनवून घेऊयात आपण. तुम्ही पाहू शकता लाडू वळायला किती सोपे आहे. खूप पौष्टिक असा हा लाडू आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील कळवा. सर्वात महत्त्वाचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. खूप छान आपले लाडू बनवून झालेले आहेत. चला तर मग हे लाडू आपण आद्याला खायला देऊयात आणि तिला आवडतात का नाही हे देखील पाहूयात.